अक्षय तृतीया अर्थात साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक, अर्थात वैशाख तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी खरं तर नाम जप दान या सगळ्याला महत्त्व असतं आणि त्याच सगळ्यामध्येच करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातील एक महत्त्वाचा उत्सव अर्थात दोलोत्सव. या दोलोत्सवालाच झुल्यावरची पूजा अर्थात हिंदोळ्याची पूजा म्हटले जातं आणि हाच हिंदोळ्याच्या पूजेचा हा उत्सव आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं साजरा केला जातोय. देवीची उत्सव मूर्ती हिंदोळ्यावरती बसवून अ, तिला झुला दिला जातो आणि याच अ, उत्सवाचं दर्शन घेण्यासाठी, देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भक्त या ठिकाणी येत असतात. खरं तर अ, या दिवसात असणाऱ्या फुलांची, फळांची आरास या अ, निमित्ताने केली जाते आणि अ, देवीला अ, कैरीचं पन्ह, कैरीचे अ, जी चटणी असते, अशा पद्धतीचे जी कोशिंबीर असते, अशा पद्धतीचे अ, नैवेद्य देखील दाखवला जातो. ही अ, हा जो हिंदोळ्यावरची जी पूजा असते नेमकी कशी बांधली जाते, काय नेमकं याचं महत्व आहे ते देखील बघूयात.
अक्षय तृतीये दिवशी चैत्र गौरी व्रताची सांगता होत असल्या कारणानं देवांच्या हिंदोळा व्रताचा शेवटचा दिवस म्हणून अक्षय तृतीयेला ओळखलं जातं. याच दिवशी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईचा देखील हिंदोळा उत्सव संपन्न होत असतो. या निमित्तानं दुपारी चारच्या सुमाराला जगदंबेची उत्सव मूर्ती पूर्वापार गरुड मंडपात असलेल्या सदरेवरती झोपाळा बांधून त्यावरती विराजमान केली जाते. सध्या गरुड मंडपाच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यानं तात्पुरता सभा मंडप उभारून त्या मंडपातल्या झुल्यावरती जगदंबा विराजमान होईल. दुपारी चारच्या सुमाराला आईसाहेबांची उत्सव मूर्ती झुल्यावरती आणली जाईल. तिथंच देवीचा अलंकार करून अं, ज्या ज्यांच्याकडे पूजेचा क- क्रम आहे अशा पुजाऱ्यांच्या स्त्री घरच्या स्त्रिया देवीला कैरीची डाळ आणि पन्ह्याचा नैवेद्य अर्पण करतील. महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई, गणपती आणि मातृलिंग या पंचायतन देवतांना सुद्धा अ, कैरीची डाळ आणि पन्हा अर्पण होईल. आणि इकडे गरुड मंडपामध्ये किंवा सभा मंडपामध्ये चोपदार, हवालदार यांच्या उपस्थितीमध्ये देवीला झुल्यावरती झुलवलं जाईल. रात्री आठ पर्यंत हा सोहळा सुरू राहतो. देवीची पंचारती ओवाळून गेल्यानंतर देवीची आर- अ, उत्सव मूर्ती ही गर्भागारात प्रस्थान ठेवते. या निमित्तानं हजारो स्त्रिया देवीच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात.
दरवर्षी करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. त्या प्रत्येक उत्सवात अ, भाविक मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरे अ, सहभागी होत असतात. अशाच पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी साजरा होणारा दोलोत्सव देखील त्याच मोठ्या जल्लोषात धार्मिक अ, स- परंपरेनुसार साजरा होतोय आणि त्यानिमित्तानं भाविक देखील या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.